हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे शुक्रवार आणि टायमिंग आहे सकाळचे बघा वाजलेले आहे सात. तर आज मी दादाला स्कूलमध्ये पाठवणार आहे, तर त्याची टिफिनची तयारी मी करत आहे. तर रात्रीच मी डब्यामध्ये ना बीन्स कट करून ठेवलेले होते, हवाबंद डब्यामध्ये असं स्वच्छ धुवून कट करून मी फ्रीजला ठेवून दिलेले होते. आलं लसूणची पेस्ट आणलेली आहे आणि त्याच्यासाठी ना मी आज नाश्ता देणार आहे. तर अंड्याची म्हणजे उकडलेलं अंड देणार आहे. तर आता गरम पाणी करायला ठेवते आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून एक उकडून अंड घेते. तर एकच अंड टाकले, ताई म्हणतील एकच का टाकलं, तर ताई मी तर चैत्र महिना पाळलेला आहे. चैत्र महिन्याचे पंधरा दिवस म्हणजे खात नाहीयेत. आमच्याकडे शिंगणापूरची यात्रा खूप भरते मोठी अशी महादेवाची. तर मी तर महादेवाची भक्त, त्यामुळे पंधरा दिवस मी हे खाणार नाही अंड नॉनव्हेज वगैरे. ऍक्च्युली मी घरात सुद्धा हे पंधरा दिवस करत नाही, पण दादाची तब्येत पाहता म्हटलं चला त्याच्यासाठी अंडी वगैरे उकडून द्यायला काही हरकत नाही. तर रात्री सात म्हणजे नाही, समीक्षा आणि समीक्षाचे पप्पा काही एवढे हौशी नाही आहेत नॉनव्हेजचे, तर म्हणून सात्विकसाठीच फक्त एक अंड टाकलेलं आहे शिजायला. आणि इकडे लगेच मी टिफिनची तयारी करते. तर बीन्सची भाजी बघा, रोज रोज त्याच त्याच पद्धतीची त्याच चवीची भाजी खायची, मुलांना पण कंटाळा येतो आणि आपल्याला तर काय येतोच येतो, म्हणजे नाही का आपल्याला येतो तर मुलांना तर येणारच की. आणि आता उन्हाळा आहे, मग जेवण असं पोटभर जात नाही, तर म्हटलं चला एक छान अशी वेगळ्या पद्धतीची वेगळ्या चवीची भाजी बनवावी आणि ती रेसिपी तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर बघा इथे बीन्स मी असं तिरपे कट करून घेतलेले, तिरक्या साईजनं कट केले की त्याला वेगळा आकार येतो. आणि बटाटा सुद्धा बघा फिंगर चिपच्या साईजचा मी कट केलेला आहे जाडसर, आणि फक्त त्याची साईज मी बारीक केलेली आहे, म्हणजे फिंगर चिपचे दोन तुकडे केलेले आहेत. अशा पद्धतीने बटाटा पण स्वच्छ धुवून घेतलाय. इकडे वाटण बनवते, कांदा घेतलाय एक छोट्या साईजचा, तर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही काय करू शकता, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा यामध्ये टाकू शकता. मला असं लसूण सोलायला वेळ नव्हता, त्यामुळे मी आलं लसूण पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. कोथिंबीर टाकली, कोथिंबीरच्या काड्या पण होत्या, असे देठ माझ्याकडे होते, तर ते देठही त्या वाटणामध्ये टाकले. छान असं वाटण मी हे बनवून घेतलेलं आहे. तर आता लगेच आपण भाजीची रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. तर कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि हे बीन्स जे आहेत ना पूर्ण त्याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि ते बीन्स तेलामध्ये टाकायचे आहे. भाजी फोडणीला घालण्या अगोदर आपण हे जे बीन्स आणि बटाटा आहे ना तो फ्राय करून घेणार आहोत तेलातून. तर जसं मी म्हटलं वेगळ्या चवीची आणि वेगळ्या पद्धतीची भाजी रेसिपी टिफिनसाठी सुद्धा आणि रोजच्या जेवणात सुद्धा ही उपयोगी पडते. म्हणजे रस्सा पण रसरशीत अशी भाजी असली तर आपण सकाळ संध्याकाळच्या भाजीसाठी सुद्धा वापरू शकतो, म्हणजे खाऊ शकतो. आणि मुलांना टिफिनला द्यायला सुद्धा अशी रसरशीत भाजी सुद्धा छान वाटते. म्हणजे एकदमच अशी सुकी फडफडीत भाजी दिली की ती दुपारच्या टायमिंग पर्यंत, मुलांच्या टिफिनच्या टायमिंग पर्यंत ती खूपच सुकून जाते. आणि ते नाही का घशातला असं अं कोरडेपणा जाणवतो भाजीला आणि मुलांचं पोट वगैरे भरत नाही. थोडीशी ओलसरपणा भाजीला असला की छान वाटते भाजी ती खायला सुद्धा. तर तेलात हे बीन्स ना मी परतून घेते पहिल्यांदा. तर याच्यामध्ये ना आपल्याला टाकायचं आहे हळदी पावडर आणि काश्मीर लाल मिरची पावडर. तेलामध्ये तुम्ही टाकू शकता. मी काय केलेलं आहे, बीन्स टाकले आणि बीन्स काय केले एका बाजूला असे करून घेतले साईडला आणि मध्ये काय केलेलं आहे काश्मीर लाल मिरची पावडर थोडी टाकलेली आहे. तुम्ही बघितलं आता किती टाकलेली आहे. आणि हळदी पावडर पण अशी बघा थोडी टाकलेली आहे. तर बीन्स हे ना पाव किलोच्या प्रमाणात होते. तर ते बीन्स मी स्वच्छ धुवून असे तिरके तिरके कट करून घेतलेले आहेत बघा. दिसायला पण छान अट्रॅक्टिव्ह दिसतात मुलांना, ते भाजी दिसली की छान वाटतं खायला. तर बीन्सची भाजी फक्त दादाला आवडते आणि मला, समीक्षा आणि समीक्षा पप्पांना नाही आवडत. पण आज ना घरातल्या सगळ्यांनी आवडीने भाजी खाल्लेली होती. दोघांनी टिफिन फिनिश करून आलेले होते. तर तुम्ही भाजीची रेसिपी कंटिन्यू बघा. तर ही बीन्स ना मी हळद आणि काश्मीर लाल मिरची पावडर मध्ये छान असं परतून घेतलेलं आहे, त्याला असे थोडेसे डाग येईपर्यंत. तर ते आता भाजलेले, तर हे बीन्स मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये काय करायचं आहे, तेल टाकायचं पुन्हा एकदा, कारण ते तेल सगळं संपलेलं आहे. तर एक चमचा तेल टाकलं, त्यामध्ये आता पुन्हा तीच प्रोसेस काश्मीर लाल मिरची पावडर आणि हळदी पावडर टाकलेली आहे. आणि जो आपण बटाटा स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे, जो की फिंगरच्या साईजचा असे एक फिंगरचे मी दोन तुकडे केलेले आहेत, तर त्या साईजचा हा बटाटा मी परतून घेत आहे. तर छान असं त्यामध्ये हळदी पावडर आणि काश्मीर लाल मिरची पावडर मध्ये परतून घेतल्यामुळे ना त्याला एक तिखटपणा आणि हळदीचा आणि लाल जे तिखट आपण वापरलं ना त्याचा एक वेगळाच फ्लेवर असतो, त्या फ्लेवर तो त्या भाज्यांमध्ये उतरला जातो. त्यामुळे भाज्या खाताना ना एक वेगळी चव आपल्याला भेटते. तर बटाटा सुद्धा छान असा परतवून झालेला आहे. जेणेकरून इतकं परतायचंय की ती हळदी पावडर आणि काश्मीर लाल मिरची पावडर करपली नाही पाहिजे. फुल गॅसवर किंवा मीडियम गॅसवर असं परतत राहायचं आणि ते थोडंसं परतल्यासारखं दिसलं किंवा असं बटाट्याला असं थोडासा डाग आल्यासारखं दिसलं की काढून घ्यायचं. पुन्हा तीच कढई परत एक चमचा तेल टाकलेलं आहे. मी दोन्ही वेळेस अर्धा अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि आता एक चमचा तेल टाकलेलं आहे. तर आता त्या तेलामध्ये जिरे टाकलेले आहे. बघा जिरे चांगले फुलले की त्यामध्ये टाकायचं आहे आपण ते तयार केलेलं वाटण होतं, कांदा, कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट. तर ते वाटण मी टाकलेलं आहे यामध्ये. हे वाटण मी थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेतलं होतं, कारण की ती जाडसरच पेस्ट तयार झाली होती. थोडं पाणी टाकून मी एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आणि त्यामध्ये टाकलेली आहे.
तर थोडंसं परतून घेतलं दोन मिनिटभर. कांदा आपण कच्चाच वापरलेला होता त्यामुळे चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. आणि त्यानंतर आता पावडर मसाले आपण ऍड करणार आहोत पुन्हा एकदा. तर दोन्ही ठिकाणी आपण थोडी थोडी काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि हळदी पावडर वापरली, त्यामुळे आता या ठिकाणी पण आता तेवढ्याच प्रमाणात थोडी थोडी वापरायची आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर आणि घरचा आपलं तिखट जे आहे ते काळा मसाला तो मी एक चमचा टाकलेला आहे. लहान मुलं म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी देते त्यामुळे कमी तिखट वापरलेला आहे. त्यानंतर सगळे मसाले टाकल्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो यासाठी सगळ्या शेवटी टाकला की तो जास्त असा शिजवायचा नाहीये, जास्त परतायचा नाही, तो भाजीमध्ये असा थोडासा दिसला पाहिजे या पद्धतीने मी हा म्हणजे म्हणून ती शेवट टाकलेला आहे टोमॅटो. तर आता तो पण टोमॅटो मी काय केला, थोडं थोडं पाणी टाकून मसाला आणि टोमॅटो थोडासा परतून घेतलेला आहे, जेणेकरून टोमॅटो पण आहे असा राहील या हिशोबाने परतून घेतला. यानंतर आता टाकलेला आहे जे की आमचूर पावडर. तर या भाजीमध्ये महत्वाचे जे आहे ते आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर याऐवजी तुम्ही ना दही एक तीन ते चार चमचे जरी दही टाकलं ना तरी चालेल, पण ते दही सगळ्या शेवटी टाका, भाज्या वगैरे टाकल्यानंतर सगळ्या शेवटी असं मिक्स करा, पाणी वगैरे ओतल्या ओतून तर तरी चालेल. म्हणजे आमचूर पावडर आणि आपण ते दही का टाकणार आहोत, एक ह्या भाजीला आंबट तिखट अशी चव यावी. आता बघा उन्हाळा चालू आहे तर असं आंबट तिखट चवीचं खावं असं वाटतं आपल्याला, म्हणून मी आमचूर पावडर टाकले भाजीमध्ये. बघा तुम्ही एकदा ट्राय करून आमचूर पावडर टाकून भाजी बनवा, खरंच खूप छान भन्नाट लागते. त्यानंतर आपण ज्या काही परतून घेतलेल्या भाज्या होत्या त्या टाकल्या आणि बघा अशा पद्धतीने ती भाजी दिसायला लागली आहे. जर तुम्हाला खूपच सुकी भाजी हवी असेल तर या पद्धतीची भाजी म्हणजे या ठिकाणी ही भाजी तयार आहे. पाण्याचा शिंतोडा देऊन फक्त शिजवून घ्यायची सुकी भाजी मग तयार होते. पण मी थोडीशी रस्सेदार एकच भाजी आज बनवते म्हणजे बनवलेली आहे, तर त्यामुळे रस्सा केलेला आहे आणि पाणी ओतून शिजवून घेतली. तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मस्तपैकी ही भाजी आपली तयार आहे. आणि तयार नाही तर एक सिक्रेट मसाला सुद्धा आपल्याला टाकायचा राहिलेला आहे. तर सिक्रेट मसाला असा की मी जो की घरी करत तयार केलेला गरम मसाला आहे ना, तर तो मी एक चमचा याच्यामध्ये टाकलेला आहे. तो भाजी उकळल्यानंतर शि म्हणजे शिजायच्या अगोदर तो मसाला वरून मी टाकलेला आहे एक चमचा. हा मसाला गरम मसाला म्हणजे कोणताही तुम्ही गरम मसाला वापरा, पण भाजी उकळल्यानंतर वरून ना थोडासा असा भुरभुरा एक चमचा तो मसाला. बघा भाजी एकदम छान भन्नाट लागते. अं गरम मसाल्याची चव ही घरी बनवलेल्या गर-, गरम मसाल्याची चव काही वेगळीच असते, त्यामुळे भाजी मला खूप म्हणजे खूप आवडलेली. तर ताईंना ही भाजी आता शिजवून घेते, सगळा बाकीचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेते. मुलं वगैरे शाळेत गेली, सगळं काम म्हणजे कपडे बाकी आहेत, पण किचन ओट्यावरच बऱ्यापैकी आवरून घेतलं आणि आलेले आहे झाडू मारायला. आज एकच रेसिपी तुमच्याशी शेअर केली, पण डिटेल्स मध्ये अगदी व्यवस्थित मी सांगितलेलं आहे.
तर चला घाई गडबड नको म्हटलं. आणि तर आजही मी एकच भाजी बनवलेली तर तेवढीच शेअर केलेली आहे. जेवढं दिवसभरामध्ये काम होईल किंवा जी काही रेसिपी बनवेल तेच मी तुमच्याशी शेअर करणार करणार आहे. जी की एक्स्ट्रा लोड किंवा मला हे करायचंय ते करायचंय असं करून स्वतःला जास्त असं त्रास नाही करून घेणार पाहिजे, कारण की त्यामुळे काय होतं तर आपल्या तब्येतीची आपली तब्येत बिघडते आणि मग त्याचा परिणाम कुठेतरी मग घरात जाणवतो, म्हणजे घरात दिसतो. आणि आपण खुश असेल किंवा आपली तब्येत चांगली असेल तर घर चांगलं आहे. तर आपल्यावर सगळं डिपेंड असतं, आपण कसं घर मॅनेज करतोय, आपण आपल्या कामावर म्हणजे किती हे देतो, लक्ष देतोय आणि घरात किती लक्ष देतोय यावर सगळं अवलंबून असतं. तर असं ताई चला, तर एक भाजी झाली, किचन वॉटर सगळं आवरलं आणि घर पहिले सगळं असं पारूस झाडून मारलेलं आहे. आणि फ्रीजचा खालचा जो काही ड्रावर होता ना तो पण जरा तिथला कचरा वगैरे काढून घेतला. स्वच्छ सुरुवातीला सगळं घर पारूस जे असतं ना ते सुरुवातीला घर झाडू मारून घेतलेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात ना पाय पुसण्याना दोन ते तीन दिवसातून धुवायला टाकत जाता येईल ना. आता खूप सारी धूळ माती असते ना आणि मग तीच माती सगळे इतर घरामध्ये पसरली जाते. तर चला किचन पण झाडू मारून घेतला आणि आता पुन्हा बघा जसं म्हटलं सगळं पारूस सगळं कचरा वगैरे काढलेला आहे, असं केस वगैरे विंचरलेले असतात, सगळं असं काढून घेतलं कचरा. आणि आता सोफ्याच्या पाठीमागचा कचरा, कारण की दोन्ही कचरे एकत्र होतात, पुढचा पण असं पारुशाचा कचरा आणि पाठीमागचा कचरा, त्यामुळे मग मी घर अशा पद्धतीने बघा झाडू मारते. त्याचा सोफा पुढे घेतला आणि सोफा पुढे घेतला तरच मग फ्रीजच्या पाठीमागचा झाडू मारता येतो. तर तिथला पण झाडू मारून घेतला. वरून लगेच खिडकीतून हात मारून घ्यायचा, जाळ दमट किंवा धूळ वगैरे असेल ती झाडू मारून घ्यायची. आणि हॉलमध्ये ना सकाळ सकाळी एवढं थंड हवा वाटते ना, खूप फ्रेश वाटतं. पाठीमागे शेत आहे, त्या शेतामध्ये आहे ऊस आणि इतका तो भिजवला वगैरे आहे ना, इतकं थंड वाटते काय विचारूच नका. आणि किचनमध्ये सकाळ बुडून ऊन येतं, उगवतं सूर्याचं ऊन असतं आणि गरम फार होतं सकाळी, तर काय विचारूच नका. दहाच्या पुढे तर किचनमध्ये जायलाच नको वाटतं. तर दहा वाजेपर्यंत किचन मधले काम आवरलं तर बरं आहे. तर चला असो, आता इकडे हॉल मधला सोफ्याच्या पाठीमागचा कचरा, स्टोरूमचा मधला कचरा थोडासा इकडून तिकडून सगळा झाडू मारून घेतलेला आहे. आज जरा हॉलची क्लिनिंग म्हणतात ना आठवड्यातून वगैरे तर तशी करून घेतलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात ना धूळ खूप असते आणि मग ते रोज रोज पुसत बसा, रोज तेवढा टाइम द्या त्याला, तेवढा टाइमही नाही भेटत आपल्याला, सगळं बाकीची कामं असतात त्यामुळे टाइम काही हे प्रत्येक रोज तीच गोष्ट करत बसा, रोज तीच गोष्ट पुसत बसा, तेवढा काही टाइम नसतो आपल्याकडे. तर एका एकच दिवस द्यायचा की आठ दिवस तरी नो टेन्शन. तर आता इकडे बघा हॉलच्या पाठीमागून मस्त सॉरी सॉरी सोफ्याच्या पाठीमागून मस्त झाडू मारून घेतला. स्टोरूम पण छान अशी झाडू मारून घेतली, फ्रीजच्या खालून आणि पाठीमागून पण झाडू मारून घेतला. आणि आता इकडे सोफा, सोफ्याचे सगळे असे कुशन काढून ठेवले, बेडशीट काढलेला आहे आणि जो काही कचरा आहे कडे कोपऱ्यापासूनचा तो पण काढून घेतला. बेडशीट अंतरल्यापासून ना कडे कोपऱ्यानी कचरा जास्त जमा होत नाही, जो काही कचरा पडतो तो सगळा बेडशीटवरच पडतो.
तर त्यामुळे बेडशीट फडकले की होऊन जातं. तर आता उन्हाळ्याच्या दिवसात ना बघा असं आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या असतात, शोपीस असतील, बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात आणि त्याच्यावर एवढी धूळ धूळ जमा होते ना आणि मग दररोज पुसणं शक्य होत नाही. तर आज म्हणून मग म्हटलं चला आज ते साफ करून घ्यावं स्वच्छ असं, कारण की उन्हाळ्याचा आनंद घ्यायचा असेल ना तर घरातली स्वच्छता सुद्धा तितकीच महत्वाची आहे. स्वच्छ घर असं छान असं थंड करून घ्यायचं, म्हणजे स्वच्छ पुसल्यानंतर पाण्यानं की छान थंडच होतं, वरून फॅन वगैरे लावला की. तर ज्याच्या घरात एसी वगैरे आहे त्याचं वेगळं असतं, पण आपल्याला फॅन फॅन लावला की मस्त थंड हवा येते घरामध्ये. आणि त्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिले आपण स्वच्छता तर करायला हवी. आणि जर स्वच्छताच नसेल घरामध्ये, धूळ सगळीकडे आहे आणि वरून फॅन लावलाय, काय त्याचा अर्थच नाहीये मग. तर म्हणून आधी आपण सगळं बघा एक तास द्यायचा फक्त आठवड्यातून, असं रोज रोज साफ करत बसायचं नाहीये. तरी मी हे नाही करत, जे आज केलेलं आहे म्हणून तुम्हाला मी शेअर केलेलं आहे. तर आता इकडे बघा सोफा जो काही बेडशीट आहे ना ते अशा पद्धतीने सोफ्यावरती अंथरायचं आहे. तर ना कडेकोपऱ्यापासून म्हणजे कडेकोपऱ्यात घाणही जात नाहीये आणि आपली सोफ्याची गादी पण खराब होत नाहीये. तर बघा मस्तपैकी सोफ्याला कवर हा लावून झालेला आहे बेडशीटचा. मला तर काय वाटायला लागलंय असाच बेडशीटचा कवर शिवावा, दोन बेडशीटचे कवर असे अशाच पद्धतीचे शिवावे. पण काय होतं शिवल्या तर ते कडेकोपऱ्यापासून कडेकोपऱ्यात अशी घाण जाणार, कचरा जाणार. जर असा अंतरलाय ना तर कडेकोपऱ्यात अशी घाण जात नाही, तर व्यवस्थित असं ते बसलं जातंय. तर चला मस्त सोफा सेट म्हणजे सेट झालेला आहे छानपैकी कवर वगैरे लावून. तर कुशन वगैरे ठेवून देते. झाडू तर दोन ते तीन वेळा तर झाला असेल. पायाला जर जरा जरी कचरा लागला तरी मग मी ते झाडू मारून घेत असते. तर चला असं नवरोबा आहे सकाळची जरा शूटिंग घ्यायला ताई मग बरं पडतं. झाडू मारून घेते. इकडं पण हा इकडचा जो सोफा आहे तो पण झाडू मारून घेतला. त्याच्या पाठीमागे जरा रुमाल वगैरे पडलेला होता तो पण काढून घेतला. जिथे कपडे ठेवते मी ऍक्च्युली, पण जे की धुवायचे असतात ते, तर आता धुवायला सगळे भिजत टाकलेत कपडे. तर चला आता इकडे आलेले आहे. आता हा कोपरा घेतला आवरायला, सोफ्याचं झालं सगळं आवरून. आता घड्याळ वगैरे ते सगळं कापड मारून घेतलं. इकडे फ्रेम आहे समीक्षेची फोटो फ्रेम, त्याच्यावरून पण एक नॅपकिन फिरवून घेतला. नॅपकिन थोडासा ओला केला, जास्त नाहीये, आणि नाही ओला केला तर चालतं, त्याच्यावर फारशी काही माझ्या घरामध्ये धूळ नसते. मी असं आठवड्यातून एकदा पुसत असते. तर चला इकडे आता टीव्हीच्या वरती जी काही कॉर्नर पीस आहे ठेवलेला तर तिथे पण कपडा मारून घेतला. आणि हे जे काही कुंड इतक्या मस्त मला म्हणजे लागलेले आहेत आणि इतके छान दिसतात ना, एक वर्ष झालं बघा आहे अशा दिसतात. आणि ही गायवासराची मूर्ती तुम्ही तर आता पाहताय, तुम्हाला म्हणजे माहिती आहे. आणि हे माऊली आपले ज्ञानेश्वर महाराज.
तर ते पण आता आलेले आहेत, दोन तीन महिने झाले माझ्या घरात. तर मस्तपैकी हे दोन्ही मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत. आणि असं ठेवते ना शोपीस किंवा आपण आपल्या घरात म्हणजे प्रत्येकाच्या घरात काहीतरी शोपीस असतात, पण ते शोपीस जर धुळीने माखलेले असतील तर मग त्याचा काहीच उपयोग नाही. असं वरचेवर साफसफाई केली ना तर मग त्या वस्तू ठेवण्याचा आणि त्या वस्तूकडे पाहण्याचा एक वेगळी मजा येते. तर चला इथला हा कोपरा जो आहे तो आवरून घेतला, फुलदाण्या वगैरे तिथे ठेवल्यात, मस्त वाटायला लागले. कासव जे आहे टेबलवर ठेवलेलं ते पण स्वच्छ धुवून पाण्याने भरून ठेवून दिले टेबलवरती. टेबल पण छान आवरलेला आहे. आणि ज्या की चिमण्या होत्या माझ्या घरामध्ये खिडकीमध्ये अडकवलेल्या, ज्या की मी गेल्या वर्षी घेतलेल्या होत्या बिजेमध्ये, बघा अजून नवीन आहेत, आहे अशा आहेत. ह्या पण धुवत असते मी एक महिन्यातून, तर ह्याला मी पाणी दाखवत असते, तर पाण्यातून काढत असते याचा अर्थ. तर त्या दोन्ही कोपऱ्याला अडकवल्यात. दोन्ही कोपऱ्याकडे ना असे साऊंडच्या वायर आहेत बघा, म्हणजे त्या काही चालू नाहीयेत पण बंद बंदच आहे. तर त्याला तिथे अडकवलेलं आहे, एकदम छान तिथं दिसायला लागलाय तो कोपरा, ती भिंत. तर चला झाडू मारून वगैरे झालं आणि आता मी फरशी पुसून घेत आहे. एक हे सगळं आवरायला एक ते दीड तास गेला असेल मला, दीड तास आरामशीर गेला. तर पण घर एकदम मस्त चकाचक झालेलं होतं. आता आलेले आहे कपड्याकडे, कपड्याचा नंबर आलेला आहे. तर नवीन साडी पाडव्याला घातलेली होती ती धुवायची बाकी आहे. तर शॅम्पूची पुडी घेतली क्लिनिक प्लस, मस्तपैकी शॅम्पू केला, पाणी केलं शॅम्पूचं आणि त्याच्यामध्ये एक दहा मिनिटं भिजत ठेवली, म्हणजे बाकीचे कपडे धुवाईपर्यंत त्याला भिजत ठेवली आणि शेवटी ही साडी धुवून टाकली. नवीन साड्यांना ताई मग साबण किंवा आपल्या निरमा पावडरमध्ये वगैरे भिजत घालायचे नाही, शॅम्पू मध्ये भिजत घालायच्या, म्हणजे त्याचा नवेपणा जो आहे ना तो निघतो. कारण की नवीन साड्या आपण जास्त काम करताना वगैरे घालत नाही, अगदी थोड्या वेळ घातलेल्या असतात, कुठे माती वगैरे लागलेली असते, कुठे थोडाफार आपण किचनवरती स्वयंपाक वगैरे केलेला असतो किंवा चहा पाणी वगैरे केलेलं असतं ती साडी घालून, तर थोडाफार असा हात किंवा पिठाचं वगैरे लागलेलं असतं, म्हणून ती साडी पाण्यातून काढायची. आणि जर असं जास्तच नवीन साडी असेल भारीतली वगैरे तर ती काय ती प्रत्येक वेळेस धुवत बसायची गरज नाही. अशी थोडीशी फडकली आणि सकाळच्या कोवळ्या उन्हाला जरी थोडा वेळ ठेवली आणि नंतर आपण कपाटामध्ये घडी घालून ठेवू शकतो. आणि ही साडी जी आहे ती सिल्क मधून आहे आणि ही साडी घालून मी पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता. अगदी सकाळपासून दुपारपर्यंत ही माझी साडी अंगावर होती. म्हटलं चला धुवून टाकावी आणि आता पुन्हा कधी ह्या साडीला नंबर येईल काय माहिती नाहीये. तर असं काही ना आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना.